नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची मापे घेताना कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत आणि एकदम छोट्या छोट्या पॉईंटसहित आपल्याला सर्व मापे घ्यायची आहेत. तर पहा, या इथे हा हेवी साईजचा जो ब्लाऊज मी घेतलेला आहे तर त्याची मापे कशी घ्यायची हे सुद्धा मी सांगणार आहे. तर आता हा ब्लाऊज जो आहे तो पहा खूप मोठ्या साईजचा आहे, फोर्टी टू साईज आहे याची. आणि उंचीसुद्धा पहा किती कमी आहे ब्लाऊजची, एकदम उंची या ब्लाऊजची आहे ती कमी आहे. तर त्यासाठी आपल्याला पहा एकदम बारीक सारीक मापे घ्यायची आहेत. जेव्हा आपल्याकडे ब्लाऊज येतो त्यावेळेस कस्टमरला आधी विचारायचं आहे, हा ब्लाऊज जो आहे मापाला दिलेला तो तुम्हाला एकदम परफेक्ट बसतोय का, आणि काही बदल करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही त्यांच्या आपण जेव्हा मापे लिहून घेतो त्यावेळेस तिथे बदल जे आहेत ते लिहून घ्यायचे आहेत. तर आता हा जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसतोय आणि कस्टमरची हाईटसुद्धा एकदम छोटी आहे आणि साईज पहा मोठी आहे. तर त्यासाठी आपण काय काय मापे घेणार आहे आणि एकदम पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जसं मी या इथे माप घेतलेलं आहे त्याचनुसार मी तुम्हाला पेपर कटिंगसुद्धा दाखवलेलं आहे फोर्टी टू साईजचं, आणि त्यावरूनच मी ब्लाऊजसुद्धा स्टिच केलेला आहे. तर त्याचासुद्धा शॉर्ट जो आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. फक्त मापे कशी घ्यायची हे मी दाखवलेले नाही, तर ते आज आपण पाहायचं आहे. तर ब्लाऊजची पहा सर्वात पहिल्यांदा हुकं लावून घ्यायची, ब्लाऊज असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा या पद्धतीने. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची असते पूर्ण उंची. आता काय काय मापे घ्यायची हे सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा घ्यायची आहे उंची, परत छाती, कमर, पुढचा गळा मोजायचा आहे, मागचा गळा, तुम्हाला गळा मोजायचा असेल तर तुम्ही गळा मोजू शकता किंवा मागची गळ्याची जी पट्टी असते ती मोजायची आहे. कटोरी ब्लाऊज असेल तर कटोरी. आता या इथे आपण क्रॉसपट्टी मोजत नाही, तर पहा क्रॉसपट्टी सुद्धा आपल्याला मोजायची आहे आणि जेवढी ब्लाऊजमध्ये तयार आहे तेवढी क्रॉसपट्टी आपल्याला ब्लाऊजमध्ये ठेवायची आहे. नाहीतर तुम्ही या इथे छोटी क्रॉसपट्टी आहे आणि ब्लाऊजमध्ये जर तुम्ही तुमच्या कटिंगमध्ये जर मोठी ठेवलीत तर पहा ब्लाऊज जे आहे ते असं पुढं उतरणार आहे. एकतर पुढं उतरेल किंवा एकतर ही कटोरी जी आहे ती अशी वरती जाईल. तर त्यासाठी पहा क्रॉसपट्टीचं सुद्धा मार्किंग घेणं गरजेचं आहे परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते चेस्टमध्ये बसण्यासाठी. तर मी क्रॉसपट्टीचं सुद्धा मार्किंग घेते. परत ही हुकलूक पट्टी जी आहे ती सुद्धा मी मेजर करून घेते. अगदी सर्व पॉईंट जे आहेत ते मी मेजर करून घेते. शोल्डरची पट्टी मोजायची आहे किती हवी आहे.
नंतर बाही, दंडघेर आणि मुंडा घेर. कोणताही ब्लाऊज असो, प्रिन्सेस असो, फोर टक्स असो किंवा कटोरी असो, तुम्ही या प्रकारे सर्व मेजर जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला कोणकोणती मापे घ्यायची आहेत ते मी या इथे तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. अगदी छोटे छोटे जरी पॉईंट असले तरी ते घ्यायला विसरायचं नाही. आता सर्वात पहिल्यांदा पहा, जेव्हा ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे त्यावेळेस हुक सर्व लावून घ्यायची, ब्लाऊज असा व्यवस्थित पसरवायचा आहे. आणि पहा आता आपण मार्क मार्किंग म्हणजे चेस्ट किती आहे हे पाहणार आहे. तर सर्व हुक लावून घ्यायची, एक हुक लावून बाकीची हुक लावायची नाही, तसं करायचं नाही, नाहीतर ब्लाऊज पसरतो. पहा इथं जॉईंट आहे, तर इथून मी पहा आता इथे काय करायचं आहे, ब्लाऊज जास्त खेचायचा नाही, थोडासाच खेचायचा आहे. पहा मी अगदी थोडा खेचलाय, तर किती आलेला आहे, वीस आणि अर्धा, म्हणजे किती साईजचा हा ब्लाऊज झाला, एक्केचाळीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर इथे मी पहा फोर्टी वन असं लगेच चेस्ट लिहून घेतली. तर त्याचा चौथा भाग किती येतो, सव्वा दहा. तर लगेच इथे मी याप्रमाणे सव्वा दहा असं लिहिलं. लगेच तुम्हाला मी यामध्ये किती आपल्याला प्लस करायचं आहे हे सांगते. दीड इंच मार्जिन मिक्स करायचंय, तर किती झाले, पावणे बारा, इलेव्हन पॉईंट सेवन म्हणजे अकरा पॉईंट सात, पावणे बारा इंच याचा चौथा भाग झाला. मी लगेचच लिहून घेतला, कारण परत आपल्याला कन्फ्युजन नको. पुढचा गळा मी लगेचच घेणार आहे. आता आपण पुढच्या भागाची सर्व मापे घेत आहोत, तर सर्व पुढचीच मापे घेऊया. इथे शोल्डर जे आहे ते अगदी व्यवस्थित करायचं. पहा साडेपाच इंच गळा आहे पुढचा. परत कटोरी मोजून घेऊया, सात इंच कटोरी आहे. इथे तुमची साडेसहा इंच सुद्धा कटोरी येऊ शकते. जशी ब्लाऊजवर आहे तशीच आपल्याला या इथे कटोरी घ्यायची आहे. पहा अजिबात कुठेही कमी जास्त करायची नाही.
तीन इंच या साईडला आहे क्रॉसपट्टी आणि इथे थांबा तुम्हाला, हां इथे किती भरलेली आहे पहा क्रॉसपट्टी तीन इंच आणि या साईडला किती आहे दोन इंच. तर मी इथे तीन आणि दोन असं लिहिणार आहे. आणि पेपर कटिंगमध्ये घेताना आपल्याला साडेतीन आणि अडीच अशी घ्यायची, फक्त अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. कटोरी आहे अशी ठेवायची. पुढच्या गळ्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून सहा इंचावरती गळा घ्यायचा आहे. हुकपट्टी किती आहे लगेच मोजून घेऊया. पहा सात इंच आहे. इथे पहा हुकपट्टी किती आहे सात इंच. तर मी ते सुद्धा लिहून घेते. आता यामध्ये काही वाढवायची गरज नाही, जशी आहे तशीच आपल्याला ठेवायची आहे. शोल्डर पट्टी आता किती आहे, तयार किती आहे पहा अडीच. पहा अडीच इंच आपली ही शोल्डर पट्टी जी आहे ती तयार आहे. पुढची मापे जी आहेत ते आपली सर्व झाली. आता ब्लाऊज असा पलटी करायचा, असा करायचा पहा. आणि इथे शोल्डर जे आहे ते व्यवस्थित करून आता इथे आपल्याला ब्लाऊजची जी उंची आहे ती मोजायची आहे. तर इथून थोडा ब्लाऊज खेचायचा आहे पहा, जास्त खेचायचा नाही. किती आलेली आहे उंची साडे तेरा. तर फोर्टी वनच्या मापाने साडे तेरा उंची जी आहे ती खूप कमी आहे, पण कस्टमरची हाईट छोटीच आहे, तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजची उंची ही जी आहे ती कमीच घ्यायला लागणार. चौदा साडे चौदा इंच घेऊन नाही चालणार, तर साडे तेरा इंचीचाच आपल्याला ब्लाऊज जो आहे तो कटिंग करायचा आहे. मागचा गळा जो आहे तो तुम्ही पहा इथून असा सुद्धा मोजू शकता किंवा ही जी पट्टी आहे ती मोजायची. शक्यतो तुम्ही काय करा, ही जी पट्टी आहे पाठीमागची ही मोजा, एकदम परफेक्ट असं माप येतं. कारण कधी कधी कस्टमरला फक्त ही पट्टी छोटी ठेवा असं सांगतं, त्यावेळेस आपल्याला पट्टीचंच मेजर घेणं गरजेचं असतं. आणि मी नेहमी हेच माप घेते, मी गळा इथून असा मोजतच नाही, इथून घेते. साडेतीन इंच आहे मागची गळापट्टी, साडेतीन इंच आहे, तर यामध्ये अर्धा इंच प्लस करून चार इंचावरती हे पेपरवरती मार्किंग टाकायचं. मुंडा घेर लगेचच मोजून घेऊया. इथे हे शोल्डर किंवा इथलं जे हे फिटिंग आहे हे अगदी व्यवस्थित असं करायचं. पहा या प्रकारे जसा घेर आहे तशा पद्धतीने ते व्यवस्थित ठेवायचं आणि मुंडा घेर मोजायचं आहे.
पावणे नऊ इंच मुंडा घेर आहे, एट पॉईंट सेवन. पहा बरोबर पावणे नऊ इंच मुंडा घेर आपला आहे. आता राहिली बाही. बाही सुद्धा आपल्याला मोजताना काय करायचं आहे, इथे व्यवस्थित करायची आहे अशी, तर अशी पसरवून घ्यायची आणि इथून बाही मोजायची. सहा, बाही आहे सहा इंच. दंडघेर मोजताना अशी ब्लाऊज जो आहे तो असा उलटा करायचा, म्हणजे बाही जी आहे ती उलटी करायची. पहा किती आहे, सात इंच. सात इंच दंडघेर आहे, तर तो इथे लिहून घ्यायचा सात. आता राहिलं काय, कंबर, तर ती कशी मोजणार पहा. तुम्ही हवं असेल तुम्हाला तर तुम्ही असा ब्लाऊज जो आहे हुक लावलेला इथून असं मोजू शकता. किती लिहिला आहे, सव्वा एकोणीस इथं असं पहा, इथे या पद्धतीने सव्वा एकोणीस आले. पण मी असं मार्किंग घेत नाही कधीही. मी अशी पूर्ण ब्लाऊज जो आहे इथे हे ओपन करायचं. आता ही हुक पट्टी आहे ही आपल्याला मोजायची आहे आणि असा पूर्ण घेर मी मोजते. पहा पहा किती आले, एकोणचाळीस पॉईंट टू म्हणजे सव्वा एकोणचाळीस असं आलेलं आहे. इथे पहा थर्टी नाईन पॉईंट टू अशी कंबर आहे, एक्केचाळीस चेस्ट आहे. कंबर आणि छातीमध्ये जास्त फरक नाही. तर इथे या पद्धतीने मी तुम्हाला सर्व छोटी छोटी मापे जी आहेत ती ब्लाऊजवरून घेऊन दाखवलेली आहेत. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मार्किंग म्हणजे ब्लाऊजची जी मापे आहे ती घ्या जुन्या ब्लाऊजची, आणि याच पद्धतीने जसं आपण पेपर कटिंग करतो, आता तुम्ही माझे पेपर कटिंग पाहतच असाल, त्यामध्ये मी तुम्हाला बारीक सारी गोष्टीसुद्धा सांगत असते आणि मापे घेताना सुद्धा ही सर्व मापे आपल्याला घ्यायची आहेत आणि यानुसारच आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. एकदम परफेक्ट ब्लाऊज येतं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.